श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. आणि स्वामींची भक्ती करत असताना स्वामी हे आपल्या भक्तांच्या बरोबर हे असतातच आणि नेहमी ते दाखवून देखील देत असतात. कारण स्वामींचं एक वाक्य आहे, ते म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्याच पद्धतीने स्वामी आपल्या भक्तांच्या पाठीशी असतात आणि आपल्या भक्तांच्या आयुष्यामध्ये नेहमी अशक्य गोष्टी शक्य करत असतात. कारण जिथे काही गोष्टी अशक्य होणार असतात, परंतु स्वामींसाठी अशक्य असं काहीच नाही. त्यामुळे जिथे विज्ञान संपतं, जिथे सर्व काही संपतं, तिथून पुढे माझ्या स्वामींची लीला सुरू होत असते. कारण स्वामींची भक्ती यामध्ये विश्वास खूप महत्त्वाचा असतो आणि जिथे विश्वास असतो तिथे जग जिंकता येत असते. कारण विश्वासानेच प्रत्येक गोष्ट साध्य होत असते. हे प्रत्येक स्वामी भक्तांना माहीत आहे. तेवढा त्यांचा विश्वास स्वामींवर असतो. त्यामुळेच तर अशक्य गोष्टी हे स्वामी नेहमी शक्य करत असतात. कारण स्वामी म्हणत असतात की मला कधीच चमत्कार करायला आवडत नाहीत, परंतु माझ्या भक्तांचा माझ्यावर एवढा विश्वास असतो की मला तिथे चमत्कार करावा लागतो आणि नेहमीच त्या भक्तांना दाखवून द्यावे लागते की स्वामी हे काय चमत्कार करू शकतात. तर खरोखरच स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये अद्भुत असे चमत्कार घडत असतात. आजचा देखील अनुभव तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आपल्या चॅनलवरती प्रत्येक भक्तांचे अनुभव खरोखरच चमत्कारिक आहेत, कारण स्वामी त्यांच्या पाठीशी आहेत आणि त्यामुळेच तर त्यांच्या आयुष्यामध्ये झालेले प्रत्येक अनुभव हे स्वामींनी साक्षात खूप मोठे चमत्कार केलेले आहेत. तर आजचा अनुभव तेवढाच सुंदर आणि गोड आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त दादांचा आहे. त्या दादांनी आपल्या चॅनलवरती अगोदर देखील अनुभव शेअर केलेले आहेत. तर त्या दादांचं नाव हे नागरगोजे छत्रगुण आहे. त्यांच्या आयुष्यात जे स्वामींनी दिलेले सुंदर सुंदर अनुभव आहेत ते ऐकूया दादांच्या शब्दामध्ये. चला तर मग दादा सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अनुभव शेअर करायचा होता.
बरं बरं, नाव सांगायचंय का?
हो, नागरगोजे छत्रगुण.
अरे वा, तुम्ही अगोदर भरपूर अनुभव शेअर झाले तर.
हो, आजचाच अनुभव आहे.
आजच घडलाय?
हो, आजच.
अरे वा, काय झालं?
ते मी दररोज आपलं ब्रह्ममुहूर्त पूजा असते ना,
हां हां.
तर ते आज थोडा उशीर झाला मला, 6 वाजल्या पूजा करायला.
हां हां.
महाराजाला म्हणलं दररोज आपलं दूध असतं पूजेसाठी, मूर्तीला आंघोळ घालण्यासाठी पूजासाठी दूध असतं.
हं. दुधाने आंघोळ घालता का?
हो, गाईचं दूध.
हं, हं. हां हां.
तर म्हणलं आज रात्री पाऊस झाल्यामुळे मी काय दूध आणायला गेलो नाही, पण आता तुमची इच्छा जर बिगर दुधाची घालायची असली तर मला काही संकेत देऊ शकता तुम्ही.
हां. हां हां हां.
ज्यावेळेस 11 माळी जप करीत होतो, 11 माळीचं तारक मंत्र चालू होतं त्यावेळेस माझं.
हां.
महाराजांनी मला संकेत दिला,
काय?
लाईट गेली.
हां.
लाईट 5:15च्या टायमाला लाईट 3 वेळेस गेली.
हां.
संकेत त्या ह्याच्यावर दिला. नंतर मग जप आपलं तारक मंत्र संपलं आणि त्यांना म्हणले मला ओळखलं नाही मी, लाईट ते गेली 3 वेळेस पण मी ओळखलं नाही, दुसरा एक संकेत द्या मला.
हां. हां, हां. हां, हां.
ज्यावेळेस दुसरा त्यांनी संकेत दिला मला, आपलं नागतोडा असतो नागतोडा,
हां. हां.
काळा नागतोडा दरवाजा येऊन बसला, भरपूर मोठा.
हां.
बरं म्हणलं चालते, म्हणलं मी आंघोळ करून लगेच पूजेला बसतो, तुम्ही संकेत तर दिलाय, मी सांगितले तसंही चालतं, ठीक आहे म्हणजे.
हां.
मग आंघोळ केली पूजा.
हां.
म्हणलं बरोबर मला 7च्या अगोदर आज सगळी पूजा झाली पाहिजे. 6 वाजून 8 मिनिटांनी पूजेला बसलो होतो, तर 6 वाजून 45 मिनिटालाच पूजा सगळी संपली. आरतीला शेवट आरती.
अरे वाह!
हम्म.
आणि दूध कुठून तुम्ही दुसऱ्याकडून आणता का?
हो, दुसरं कोण आणत होतो, आपल्या स्वतः नव्हतं दूध.
हां, हां. आणि म्हणजे पांढऱ्या गाईचं होतं का?
हा, त्यांची काळी भांडीच गाई.
हां, हां, हां.
हम्म.
बापरे!
चांगला संकेत दिला आज. ब्रह्ममुहूर्त उठली तिथं मस्त.
मग तुम्ही काय केलं नंतर मग?
आणि देवघरात ज्यावेळेस देवघरामध्ये बिनकुळीच्या रूपात ते आली का काय झाली काय, पण ते बिनकुळी येऊन थांबली होती त्या दिव्यापाशी.
बेडूक.
हा, बेडकुळी, हो बेडूक.
हां, हां, हां. ते पण आहे ना हो, तो पण एक संकेतच असतो ना, देवघरापाशी देव बेडूक येणं म्हणजे पण.
हम्म.
हं.
मग काय नाही म्हणलं, मग आपलं पूजा केली,
मग तुम्ही त्यानंतर मग दुधाने अंघोळ घातली का पाण्यानेच घातली?
पाण्यानेच घातली. मग त्यांनी मला 2 संकेत दिले ना, मी म्हणलं ती लाईटचं ओळखू शकलो नाही, मग दुसरं मला संकेत द्या. मी आंघोळीला चाललो तर लगेच त्यांनी ते दरवाजाच्या त्या वर प्लेट लावलेली, मी श्री स्वामी समर्थ दरवाजाला अक्कलकोटून आणली होती प्लेट, ती श्री स्वामी समर्थाची प्लेट लावलेली, त्याच्या दरवाजाच्या पाठीमागूनच मला ते दरवाजा उघडायला लागलो की तिथं नाकोडा असं मोठा नागतोडा आला बोटावानी.
हां, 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 हां. हां, हां, हां.
कधीच नागतोडा घरात नाही आला, पण ते संकेत त्यांनी हे केला.
हं, हं, हं. म्हणजे दूध नाही तर नसू दे, पण श्रद्धा महत्वाची आहे ना हो.
हा.
आणि आपल्या स्वामींना तसं म्हणजे जास्त शाप शृंगार करावाच असं काही नसतं. साध्या मनाने ती अर्पण केली.
नाही नाही, साध्या मनाने मी तर म्हणलं साध्या मनाने माझ्याकडून काही चुकत असलं तर माफ करा, पण मी साधी भोळी पूजा करतोय माझी.
नाही, पण तुम्ही एवढं विकत दूध आणून स्वामींना अभिषेक करता हे पण दररोज म्हणजे आहेच ना हो तेवढं पण.
हा, पण त्या रात्री पाऊस झाला, पावसामुळे म्हणून बाहेर गेलोच नाही मी.
हां, हं, हं.
त्यांना म्हणलं पाऊस झाला, तुम्ही समोरच पाऊस आहे, पाऊस येतोय, पावसामुळे मला मी बाहेर काही गेलो नाही.
मग स्वामींना पण समजतंय ना आपल्या भक्ताचं, भक्त म्हणजे तसा करणार नाही, पण पाऊस येतो, प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे ते समजून घेतात अहो.
हम्म. हम्म.
प्रत्येकाचं स्वामी समजून घेतात. त्यांच्यासारखं.
आणि काय तुम्हाला मागल्या वेळेस मी संकेत दिलता, ते आपला अनुभव दिलता, ते काय मोबाईल आले नाही माझ्याकडे.
तुमचा अनुभव शेअर झालाय दादा.
ते तुम्हाला म्हणलं ना, ते व्यक्ती गुरुवारच्या दिवशी आल्या गोंधळी ते गाणं म्हणलं ते
हो ना, हो ना. तुमचा व्हिडिओ पण टाकलाय मी तो व्हिडिओ अनुभवात.
असं माझ्याकडे आलं नाही म्हणून म्हणलं तुम्हाला.
तुम्ही चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल त्याच्यामुळे नसेल आला.
असं आहे का? नाही केलेलं आहे मी, सबस्क्राईब केलेलं आहे त्यावेळेस आलं ना पहिला पहिला.
हां, सबस्क्राईब केल्यानंतर ऑलचं बटन येतं ना, त्याच्यावर बटनवर क्लिक केलं ना ऑल म्हणून, तर ऑल म्हणजे मग मी इथून व्हिडिओ सोडला की तुमच्यावर लगेच लिंक येत असते त्या व्हिडिओची.
हा हा हा. असं आहे का?
ऑल म्हणजे प्रत्येक व्हिडिओ पोचला पाहिजे असं असतं ऑलवर क्लिक केल्यानंतर.
हा हा हा.
मग ती बेल आयकॉनचं बटन येतं ना घंटीसारखं, त्या घंटीच्या बटनावर क्लिक केलं ना की मग ते विचारतात तुम्हाला ऑल म्हणजे प्रत्येक व्हिडिओ पाहिजे का कसं पाहिजे, तर मग ऑलवर क्लिक केलं ना की मग प्रत्येक व्हिडिओ येत असतो.
हा हा हा. हा. असं आहे का? ठीक आहे.
मी इथून पाठवला की लगेचच तुमच्यापर्यंत पोचतो असं होतं ते. मी तो तुम्ही तो अनुभव शेअर केला ना त्याच्यानंतर ते आलेले वाजवलेलं, त्याच्यानंतर ते गीत गायलेलं, तुमचा तो मंदिरातला फोटो स्वामींचा, ते तुमचा तो व्हिडिओ जसा पाठवला ना तसाच मी तुमच्या व्हिडिओवरती ठेवला.
हा हा. असं आहे का?
हम्म. तुम्ही आपल्या
बरं, तुमच्याकडे आता जर असलं तर टाकून द्या बरं मला तेवढं.
बरं बरं चालेल. नाहीतर तुम्ही आपल्या चॅनलवर जावा आणि त्याच्यात बघा, तुम्हाला एका खाली एक व्हिडिओ आहे तिथं सापडेल, आणि नाही सापडला तर मला नुसतं व्हॉट्सअपवर मेसेज करा, मी पाठवते तुम्हाला.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हा, आणि आताचा अनुभव तुमचा शेअर करायचा आहे ना?
हो हो हो.
चालेल, मी अनुभव शेअर करते, खूप छान अनुभव आहे.
चालते. श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच एखाद्याच्या आयुष्यामध्ये स्वामींची साथ भेटणं किंवा स्वामी जरी सूक्ष्म स्वरूपामध्ये असले तरी देखील प्रत्येक प्रश्नांचं उत्तर जसे स्वामी आपल्या भक्तांना समजतील अशा शब्दात जेव्हा स्वामी उत्तरं देत असतात, खरोखरच साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी आपल्याशी बातचीत करणं किंवा आपल्याला समजेल या पद्धतीने समजून सांगणं ही काही साधी गोष्ट नाही. कारण हे साक्षात श्री स्वामी समर्थांची साथ भेटणं खरोखरच खूप भाग्याचं.
काम आहे. आणि जेव्हा हे भाग्य एखाद्या भक्तांच्या पदरी येत असतं किंवा भक्तांच्या वाट्याला येत असतं तेव्हा खरोखरच त्या भक्तांचे आयुष्य हे धन्य होऊन जात असते, असे तरी मला वाटते. कारण ईश्वराची साथ भेटणं ही काही साधी गोष्ट नाही. आणि जी लोक स्वामी सेवेकरी आहेत तर त्यांच्या आयुष्यामध्ये, प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये स्वामींचा साक्षात्कार हा नक्कीच झालेला आहे. तर खरोखरच या दादांचा जो अनुभव आहे तो खरोखरच गोड आणि सुंदर आहे. मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या दादांचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव नक्की शेअर करायचे आहेत. त्याचबरोबर जेव्हा तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जेव्हा एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये येतो त्याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत. प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला जे स्वामींनी अनुभव दिलेले आहेत तेच अनुभव शेअर करायचे आहेत. कारण स्वामींचे सेवेकरी आणि स्वामींचा चमत्कार कसा असतो, स्वामी आपल्या भक्तांच्या आयुष्यात अशक्य गोष्टी शक्य कशा प्रकारे करत असतात किंवा स्वामी आपल्या भक्तांसाठी काय काय करतात हे जेव्हा दाखवून द्यायचं असते तेव्हा स्वामींनी दिलेले अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. कारण तुमच्या अनुभवातून खूप लोक स्वामी सेवेकरी घडत असतात. ती एक खूप उच्च कोटीची सेवा देखील होत असते. त्यामुळे स्वामींची सेवेकरी वाढवण्यासाठी तुमच्या आयुष्यात जे स्वामींचे चमत्कार झालेले आहेत ते अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.